नमस्ते, मी डॉक्टर हेमंत शंकरराव तोडकर, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज व पुणे महानगरपालिकेचे कमला नेहरू हॉस्पिटल, मंगळवार पेठ, पुणे येथे नेत्र विभागामध्ये प्राध्यापक व विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज वर्ल्ड साईट डेच्या दिवशी आपण कमला नेहरू रुग्णालय, पुणे महानगरपालिकेतर्फे मोफत मोतीबिंदू, काचबिंदू, तिरळेपणा तसेच नेत्रपटल विकार या संदर्भातले तपासणी व निदान व उपचार या संदर्भामध्ये आपण काही शिबिर आयोजित केलेलं आहे. आज आपण metabolic disorders, non communicable diseases म्हणजेच मधुमेह, रक्तदाब, थायरॉइड डिसऑर्डर्स, किडनी, हृदय किंवा ब्रेन या संदर्भातले असलेले मेटाबॉलिक डिसऑर्डर्स यामुळे होणारे नेत्रपटलातील विविध आजार, त्याच्यावरचे निदान व उपचार पद्धती या बाबतीत थोडक्यात जाणून घेणार आहोत. आताच्या वर्ल्ड I म्हणजेच फोरसाईट डे जो आहे, त्याकरता आपल्याला दृष्टीदान देणे म्हणजे अनेक विकारांपासनं दृष्टीचं संरक्षण करणे. याकरता जसं की आपण जाणतो, मधुमेहाकरता भारत आणि एशिया हे एक जागतिक आगार आहे, ज्याच्यामध्ये लहान वयापासून ते मोठ्या वया प्रौढांपर्यंत मधुमेह हा नियंत्रित किंवा अनियंत्रित असल्याची असंख्य उदाहरणं आपण आपल्या समाजामध्ये बघतो. यामध्ये नेत्रपटलामध्ये विशेष करून रक्तस्राव होणे, नेत्रपटलाच्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे आल्यामुळे डोळ्याच्या नसेचा रक्तप्रवाह कमी होणे, तसेच नेत्रपटल सरकणे अशा प्रकारचे विविध गंभीर आजार उद्भवू शकतात. याकरिता आपण वेळोवेळी मधुमेहींनी तसेच रक्तदाब असलेल्या तसेच इतर मेटाबॉलिक डिसऑर्डर असलेल्या व्यक्तींनी आपल्या नेत्रपटलाची व नेत्र तपासणी ही तज्ज्ञांमार्फत वेळोवेळी करणं आवश्यक आहे. याचं अंतर काय असावं? तर सुरुवातीला कुठलाही डिसीज किंवा रोगनिदान झाल्यानंतर आपण नेत्रपटल तपासणी ही करून घेतली पाहिजे. त्यानंतर मात्र दर 2 वर्षांनी तरी ही आपण नेत्रपटल तपासणी ही डोळ्यामध्ये औषध घालून तज्ज्ञ डॉक्टरांकडनं नेत्र विभागामध्ये केली पाहिजे. या संदर्भात आपल्याला कुठलीही नेत्रपटलामध्ये विविध आजार किंवा विकार यांची लक्षणं डॉक्टरांना आढळून आल्यास ते fundoscopy, fundus photography, fundus fluorescein angiography किंवा OCT यासारख्या अत्याधुनिक मशीन्सद्वारे नेत्रपटलाची तपासणी करतात आणि आपल्याला जर का आजार काही उद्भवणार असेल किंवा उद्भवलेला असेल, ज्यामुळे आपल्याला अंधत्व येण्याची शक्यता असेल, त्यावरती उपाययोजना सुचवतात. यामध्ये प्रामुख्याने नेत्रपटलाला लेझर करणे, डोळ्यामध्ये काही प्रकारची मेडिसिन्स ही इम्प्लांट म्हणून इंजेक्शनद्वारे सोडणे, औषधोपचार किंवा नेत्रपटल सुटल्यास त्याकरता नेत्रपटल बसवणे, विट्रेक्टॉमी अशा प्रकारच्या शस्त्रक्रियांचा देखील अंतर्भाव असतो. या वेळोवेळी करण्यात आलेल्या इंटरव्हेन्शन्स किंवा उपचारामुळे कायमस्वरूपाचे अंधत्व हे टाळता येते. नॉन कम्युनिकेबल डिसिजेस तसेच कम्युनिकेबल डिसिजेस यामध्ये मोडणारे हे सर्व मेटॅबॉलिक डिसऑर्डर्स तसेच ट्युबरक्युलोसिस या सर्वांमध्ये नेत्ररोग किंवा नेत्रपटल विकार हे आढळू शकतात. म्हणून आपण या सर्व व्याधींनी ग्रस्त असलेल्या लोकांनी वेळोवेळी योग्य त्या नेत्र विभागामध्ये दाखवून आपली डोळ्यांची तपासणी आणि नेत्रपटल तपासणी करून घेणं आवश्यक आहे. पुणे महानगरपालिकेच्या PMC CARE ॲपने जनजागृतीकरता पुणे महानगरपालिका हद्दीतील लोकांकरता हा I site prevention म्हणजेच आपल्याला जो आहे की awareness program for the benefit of the citizens residing in Pune Mahanagarpalika area याकरता राबवलेला आहे. आम्ही शतशः या प्रकल्प आणि त्यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व सभासदांचे आभार मानतो. Thank you.